लग्न झाल्यानंतर काही दिवस पत्नी सोबत राहिली. मात्र माहेरी गेलेल्या पत्नीला घेण्यासाठी गेलेल्या पतीसोबत सासू मुलीला पाठवण्यास तयार नव्हती. आपल्या जावयाला माघारी फिरवून देत होती. याचा राग मनात धरून जावयाने सासूची हत्या केल्याची धक्कादायक घटना नांदेड जिल्ह्यात घडली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव तालुक्यातील नरसी गावात सदरची घटना आहे. या घटनेत पारुबाई रॅपनवाड यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर नरसी गावात एकच खळबळ उडाली आहे. लग्नानंतर सासू आपल्या मुलीला नांदायला पाठवत नव्हती. आपल्या पत्नीला घेण्यासाठी जावई अनेक वेळा सासरवाडीत जाऊन आपल्या पत्नीला नांदायला आणण्याचा प्रयत्न करत होता, परंतु सासूने पाठवण्यास नकार दिला. वारंवार जाऊन देखील सासू आपल्या पत्नीला पाठवत नाही याचा राग मनात असल्याने जावयाने सासूचा काटा काढायचा विचार केला. यानंतर जावई अशोक धोत्रे हा आपल्या मित्राला सोबत घेऊन आपल्या सासरवाडीत पत्नीला आणण्यासाठी गेला. यावेळी देखील मुलीला जावयासोबत पाठवण्यास नकार दिला. यातूनच सासू आणि जावयामध्ये वाद झाला. वाद सुरू असतानाच रागाच्या भरात जावयाने आपल्या जवळील धारदार चाकूने सासूवर हल्ला केला. यात गळा कापला गेल्याने सासू पारुबाई यांचा जागीच मृत्यू झाला.